हाय, हॅलो, नमस्कार. कशात सर्वजण मस्त आणि मजेतच असाल. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. नवीन दिवसाची नवीन छानशी मस्त सुरुवात झालेली आहे. आजचा व्हिडिओ मी संध्याकाळचा स्टार्ट केलेला आहे, कारण मला हे पार्सल रिसीव झालं होतं आणि म्या मी म्हणजे आमचं चाललं होतं की केव्हा एकदाच हे ओपन करते, म्हटलं सर पटकन ओपन करूया आणि कशा साड्या आल्यात ना ते सुद्धा बघूयात, कारण खूप घाई होती मला की कशी असेल, कसं क्वालिटी असेल वगैरे हे सगळं बघण्याची. आणि हे पार्सलसुद्धा फाटता फाटत नव्हतं. पार्सल उघडण्याचा तेवढा आता मला इतका कंटाळा आला आहे ना, आणि ते बघण्याचंसुद्धा इतकी इतकी जास्त एक्साइटमेंट असते. तर बघा मी इथं आता सध्या तरी ना दोन कलरमध्ये घेतले होते, पण मला इतका जास्त रिस्पॉन्स आला आहे की मी आता ना ऑल कलर म्हणजे साधारणतः आठ कलर आहे, तर आठीच्या आठी कलरमध्ये मी भरपूर सारी शंभरच्या वरती क्वांटिटी मागवलेली आहे आणि खूप भारी वाटतं की इतका रिस्पॉन्स येतो आहे, कारण दोन साड्यांशिवाय कोणी घेत नाही. ऑफर लावल्यामुळे प्रत्येकजण दोन दोन साड्या घेते, असं मैत्रिणी मैत्रिणी मिळून वगैरे, काहीजण तर पाच पाच दहा दहासुद्धा घेत आहेत. आणि ही माझ्या साड्या माझ्या एका दिवसात संपल्या, मला आश्चर्य वाटलं होतं. आणि मी लगेचच कलरचा पण स्टॉक मागवलेला आहे, म्हणजे याच्यामध्ये दुसरे पण कलर आहेत, खूप सुंदर सुंदर कलर आहेत. बऱ्याच जणांना असं वाटतं की हाच कलर खूप जास्त छान आहे, पण हा तर छान आहेच, पण बाकीचे पण कलर खूप सुंदर आहेत. आता एक दोन दिवसात मी तुम्हाला ते पण व्हिडिओमध्ये शो करते, कारण आपले व्हिडिओ शूट जरी झाले ना तरी यायला खूप लेट होतो आहे. माहीत आहे तुम्हाला आता मी किती जास्त बिझी आहे. त्यात संक्रांतीचं गेलं की नाही एकदम रिलॅक्स, मग आपले कंटिन्यू व्हिडिओ येतील. संक्रांतीचं एवढंच जायची वाट बघते मी, तर भरपूर क्वांटिटी तर मी मागवली आणि एवढी सगळी एका दिवसात सेल झाली. मला इतकं भारी वाटलं मनापासून की ह्या ह्या तर सेल झाल्याच, पण याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे पन्नास ते साठ ऑर्डर पेंडिंग होत्या. इतक्या ऑर्डर येत होत्या, खूप भारी वाटत होतं खरं तरी. आणि तुम्हालासुद्धा अजून घेतली नसेल तर ही साडी तुम्ही नक्की घ्यावी अशी मी सजेस्ट करेल. तुम्ही म्हणाल आता तू विकते म्हणून सजेस्ट करत असशील की घ्या म्हणून, अजिबात नाही. मी असं म्हणणार नाही की मी विकते म्हणून माझ्याकडूनच घ्या असं तर मी अजिबातच म्हणणार नाही. पण ही साडी रंगोली सिल्कमध्ये जाते. आता काही जणांचं तब्येत खूप असते हेवी काय, किंवा मग काही जण पातळ असतात पण साडीच नेसता येत नाही प्रॉपर माझ्यासारखं, तर अशा लोकांसाठी ही रंगोली सिल्कची साडी, ही साडी टिकायला तर एक नंबर आहे. म्हणजे तुम्ही डेली यूजसाठी यूज केल्या ना रंगोली सिल्कच्या साड्या, जसं आपण जॉर्जेटच्या यूज करतो तर त्या खराब होतात, तर तसं ह्या साड्या ना रंगोली सिल्कच्या साड्या खराब होत नाही. दुसरी गोष्ट, इतकं चापून चोपून मटेरियल बसतं. आता बघा ते क्रंचची हे जे आहे की नाही काय तो जिम्मूचं जिम्मूचं फॅब्रिक, ते कसं आपण नेसलं ना असे खाली सोडली जाते रे साडी, लई सुळसुळीत कपडा आहे, तसा बिलकुल याचा कपडा नाही. तुम्ही जिचं साडीच्या निऱ्या टिक कराल ना तिथंच त्या निऱ्या प्रॉपर राहतात, इतकी सुंदर साड्या आहे. आणि म्हणून तर आपल्याकडे आता बऱ्याच जणांच्या कमेंट येतील, तुम्हाला सगळ्यांना प्राईस पण माहीत असेल, आठशे नव्याण्णवला एक आहे आणि सतराशे घे दोन घेतले तर सतराशेला कॉम्बो आहे, अशी आपली ऑफर होती. त्यामुळे बऱ्याच साऱ्या कमेंट आल्या, ऑर्डर आल्या. ह्या सगळ्या साड्या आहेत ना, फक्त त्याच साडीचं पॅकिंग केलं आहे, कारण की कालच माझी त्रेचाळीस पार्सल गेली होती. आज पार्सल जायचा विषयच नव्हता, डायरेक्ट दोन दिवसांनीच जातात मग माझी पार्सल. पण आज रुद्रेश पप्पांना म्हटलं काही पण करा पण आज सुट्टी घ्या, ह्या साड्यांची पार्सलं गेलीच पाहिजेत, कारण साड्या सगळेजण खूप एक्साइटमेंट असतात बघण्यासाठी. सगळ्यांना वाटतं की स पाच ते सहा दिवसात पार्सल मिळावं आणि ते तेवढ्या लवकर पोचवण्याची जिम्मेदारी आपली असते, कारण कस्टमर खुश होतात की लवकर पार्सल मिळालं, मग परत आपल्याकडे ऑर्डर टाकतात. आणि माझे मोस्ट ऑफ मोस्ट ऑफ म्हणजे नाईंटी नाईन पर्सेंट कस्टमर हे खूप हॅपी राहतात. एखाद दुसऱ्यांना काहीतरी प्रॉब्लेम येतो, नाहीतरी येतच नाही, कारण मी स्वतः चेक करून व्यवस्थित सगळं करून मगच देत असते. त्यामुळं माझ्या साड्यांचंसुद्धा खूप भारी, मला ड्रेसला जितका छान रिस्पॉन्स आहे ना तितकाच छान रिस्पॉन्स साड्यांनासुद्धा आहे. खूप भारी वाटते. जेवढ्या साड्या घेतल्या तेवढ्या एका दिवसात सेल झाल्या. म्हणजे जवळजवळ आत्तापर्यंत मी ही एक साडी फक्त दीडशे पीस तरी सेल केल्या असतील, म्हणजे माझ्याकडचे केलेच, पण भरपूर साऱ्या घेऊन मी अशा ठेवलेल्या आहेत आणि भरपूर मालही नंतर मागवला आहे, ते तुम्हाला दुसऱ्या ब्लॉगमध्ये आता पुढच्या बघायला भेटेल. आणि त्याच्यानंतर बघा अजून एक पार्सल रिसीव झालं होतं शिलाई नोवेल्टेज यांचं, तर ते मी शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते. हे बटन्स आहेत ना मी त्यांच्याकडून घेतलेत. म्हणजे आता एखाद्या आपण प्रॉपर एखादा आता ड्रेस रेडी केला समजा आणि त्याला एक बटन लावलं आहे आणि तेच बटन पुढच्या जो घेणार आहे ना त्याला नाही मिळालं, थोडं बटनचा कलर जरी चेंज असला किंवा वेगळा असलं ना तरी कस्टमर बोलतात हे बटन वेगळं आहे, त्या ड्रेसचं बटन वेगळं आहे. त्यामुळे ह्या असल्या भानगडीत पडायचं नाही मी ठरवले, जे आहे ते प्रॉपर ठेवायचं. मागच्या वेळी त्यांनी मला कोलॅबरेशनला बॉक्स पाठवला, त्यातले बटन मी यूज केले होते आणि आता परत मग ते बटन मला मिळणं शक्य नव्हतं, त्यामुळं मग म्हटलं त्यांच्याकडूनच पार्सल घेऊया. तसंही त्यांच्याकडचं सामान इतकं होलसेल रेटमध्ये असतं ना की बाहेरून घेतल्यापेक्षा त्यांचं बरं आहे आणि अजून शिपिंग पण फ्री देतात, त्यामुळं मग काही टेन्शनच नाही ना, म्हणून भरपूर मागवलं आहे. आणि पटकन बटणं आल्या आल्या मी इथे हेअर बोज करायला घेतले, कारण फक्त बटनासाठी हे जे बेल्ट आहेत ना मुलींचे तर ते रेडी करायचे राहिले होते. आणि बेल्टमुळे इतक्या हॅप्पी होत आहेत ना बायका, म्हणजे इतकं छान रि रिव्ह्यू देत आहेत की बेल्टसाठी, म्हणजे बेल्ट फ्री आहे पण बेल्ट बनवायला पण साधारणतः एक बेल्ट बनवायला पंधरा मिनटं तर लागतात, पण ठीक आहे आपल्या कस्टमरसाठी आपण एवढा दिलंच पाहिजे. आणि मी बऱ्याच जणांनी फ्री बेल्ट देतात पण काय करतात, इलॅस्टिक ब्लॅक कलरचं आणतात आणि त्यालाच गोल तिडा मारून शिलाई करतात आणि वरती फुल जोडतात. माझं तसं नाही, माझं सगळं काम हे अगदी फिनिशिंग सहितच मी करत असते. आणि मी आता ठरवलं आहे की आपल्याला जर ग्रो करायचा आहे ना चांगला तर आपल्याला फिनिशिंग सगळंच दिलं पाहिजे, सगळं आपल्याला जीव ओतून काम केलं पाहिजे, तेव्हाच आपण ग्रो करणार. आणि माझे हेअर बेल्ट तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं तेव्हा जे होते ना तेच आता आहेत. असं नाही की मी इलॅस्टिक ब्लॅक वापरलं आहे, नुसतं फुल चिटकावलं आहे, मग काय दोन तीन मिनटात होऊन झाले एक बेल्ट, पण नाही आपल्या जास्त वेळ गेला तरी चालेल, पण आता काम व्यवस्थितच करायचं. आणि शीतलनं मी ठरवलं की बाई जीव झोकून काम करायचं. ती पण बिचारी रात्री आठपर्यंत थांबते, कारण की तिलाही वाटतं की बाबा ह्यांचं व्यवस्थित टायमिंगवरती जाव्यात फ्रॉक वगैरे, माझ्यापेक्षा जास्त टेन्शन दिलं असतं, कधी एकदाच्या होत आहेत. चला तर आज मी करते माझ्या जाऊबाईंचं पार्सल पॅक.
मी इथं पॅक करत होती आणि शीतल म्हणली, तुम्ही हातातली कामं सोडून इतकं तुम्हाला ऑर्डरचा लोड आहे आणि तुम्ही तुमच्या जावांसाठी इतकं करताय, अशी जाऊबाई भेटाय पाहिजे सगळ्यांना. तर अशी बोलत होती ती, हसून हसून पोटात दुखायला लागले, एवढा विषय वाढला होता तो. तर असं काही नाही, थोडंफार करावं लागतं आपल्या माणसांसाठी सुद्धा. आणि मला कधीच काय वाटत नाही, तुम्ही माझं पहिल्यापासून ब्लॉग बघितलं असेल, मी माझ्यासाठी कधी पण काय घेते त्यावेळेस मी मायावहिनीसाठी सुद्धा घेतेच घेते. कारण कसं आहे ना, कधी गावाला गेल्यानंतर पण चार दिवस आपण जातो रिलॅक्स होण्यासाठी, कधी त्या रानात येतात आणि संध्याकाळी त्याच स्वयंपाक करतात. मला कधी म्हणत नाही की काजल तू घरीच होतीस दिवसभर तर स्वयंपाकच करून ठेवायचा होतास, किंवा अजून आमच्या तू तू मेमेसुद्धा कधी झालं नाही. सात वर्ष झाली माझ्या लग्नाला. आणि कसं आहे रे, आपलं पैसे तर काही येत जातात पण नाती पण टिकली पाहिजेत. छान म्हणजे नाती इम्पॉर्टंट असतात असं म्हणतात ना, त्या कधी आपल्याला कधी मागं सर म्हणत नाही, कधी बोलत नाही की बाबा हेच करतीस तू ते करतीस, किंवा असं मी आईकडे जरी गेली तर मला म्हणत नाही तू गेलीसच मलाच नाही पाठवलं, कधी नाही आमच्यात असलं कधी कुरबुर होत नाही आत्तापर्यंत. आणि आता आमची तिसरी आली तीसुद्धा आमच्यासारखीच आहे. म्हणजे आता कळतं ना फोनवरती बोलताना, आता आम्ही बोलतो ना मस्त, तर म्हणजे तीच ती पण आमच्यासारखीच आहे, सेम आमच्या दोघींवरतीच गेली ती. म्हणजे या तिघींचा मेळा एकसारखाच आहे, त्यामुळं आमचं भरपूर छान व्यवस्थित रुटीन चालेल, पुढेही आमचं चांगलंच राहील रिलेशन. तर चला आता इथं मी दोघींच्याही साड्यांना पिको फॉल करून घेत होते. आणि अजून एक म्हणले एक्स्ट्राची साडी देऊयात त्यांना, कारण सानिका फक्त फोटोशूटसाठीच ही ब्लॅकवाली यूज करेल. आणि मग ज्यावेळेस व्यवसायाला जायचं असेल त्यावेळेस मग ती कोणती, तसं तर आमच्याकडे ज्यावेळेस पहिली संक्रांत असते ना तर लग्नाचा शालूच वापरायचा असतो, पण कशाला तेच तेच जुनं जुनं, आत्ताच लग्न झालं आहे दोन तीन महिन्यात परत तो शालू मग ते चांगलं नाही वाटणार, म्हणून म्हटलं चला अजून एक देऊया. आणि मी ब्ल्यू ब्ल्यूच ठरवली होती मायावहिनीसाठी साडी, जी काल मी शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवली ती, पण नसती ती चांगली दिसली. आमचा विषय निघाला की नाही चांगले दिसणार ब्ल्यू ले भडकेल त्यांच्या अंगावरती, आणि गावाकडे थोड्या साड्या भडकतातच, इकडं आपल्याला जरी छान वाटल्या ना तरी. त्यामुळं. आणि मला इतक्या कमेंट आल्या, त्या जवळजवळ पन्नास टक्के कमेंट तर ह्याच होत्या की अबोली कलरची दी. मग मी हीच डन केली, कारण तुम्हालाच तुमच्यासोबतसुद्धा मला पुढचं आयुष्य घालवायचं आहे, छान छान लाईक्स कमेंट आल्या पाहिजेत की नाही, म्हणूनसाठी मग तुमचंसुद्धा ऐकणं गरजेचं आहे. तर ही वाली एक साडी तुम्ही नोटीस केला असेल तर आता ब्लाऊज पण मी घेतले होते, सात आठ होते ब्लाऊज, तर त्यातले अर्धे त्या दोघींना देते म्हटलं आणि अर्धे अर्धे मला तर नाही लागत, मी दोन तीन ठेवून घेतले आणि बाकीचे जेवढे होते ना ते सगळे म्हटलं देऊन देऊया. तर ही वाली ब्ल्यू साडी बघा मी मायावहिनीसाठी घेतली होती, तशी मला कोलॅबरेशनलाच आली होती, पण मी ठरवलं होतं की त्यांना द्यायची, पण जरा कडक पण आहे बॉर्डर आणि त्यांना नसती व्यवस्थित प्रॉपर दिसली चांगली, जरा भडकली असती मग म्हटलं राहू दे. परत मी आता यात्रेला जाणार आहे त्यावेळेस सगळ्याच घेऊन जाणार आहे, मग ज्या आवडतील त्या त्यांना ठेवून घेतील तेव्हाचं तेव्हा, पण आताच्या आत्ता म्हटलं बघूयात. तर ही साडी मी काढली होती पिको फॉल करायला, पण नाही पिको फॉल केला, म्हटलं राहू दे ही नको. आणि शीतल पण म्हटलं अहो नाही त्यांनाही चांगली दिसायची तीच द्या, ही वाली जी अबोली कलरची आहे ना ती टू टोनवाली. तर मग हीच, आणि हिचं फॅब्रिक पण खूप सुंदर आहे, एकदम सॉफ्ट सिल्क आहे, त्याच्यामुळे चापून चुपून बसते मुनिया पैठणी. तशी त्या पैठण्या थोड्याशा कडक राहतात, ज्या थोड्या हेवी असतात ना त्या, त्यामुळे म्हटलं ती नको, मग कॅन्सल केली. आणि ही अबोली कलरची दिली, खूप सुंदर आहे साडी. तुम्ही जर नसेल घेतली ना तर अबोली कलर तुम्ही नक्की ट्राय करा, इतकी भारी माझ्याकडची साडी एक नंबर आहे. म्हणजे तिची क्वालिटी तशी अशी चुरचुरणारं तसं बॉर्डर बिर्डर तसलं अजिबात नाही, तुम्ही एखादी घेऊन बघा. तर माया वहिनीचा ब्लाऊज हा बघा असा शिवला होता पप स्लीवचा ट्रेंडिंगमध्ये. आता त्यांना आवडते की नाही मला थोडंसं टेन्शन आहे, कारण त्या खूप साधं साधं ब्लाऊज घालतात, त्यांची उंची पण सात असते ब्लाऊजची लांबी बाह्याची. मग आता काय माहीत त्यांना आवडते की नाही, बघूयात आता कसं होतंय. पप बाही दिली मी तसली ट्रेंडिंगवाली फुगाबाही. आणि ही वाली साडी तुम्ही नोटीस केला असेल तर मी एक व्हिडिओ बनवला होता बघा, मी म्हटलं होतं की माझ्या बहिणीचा बड्डे आहे तर तिला तिच्यासाठी घेतली. तशी ही साडी मला कोलॅबरेशनसाठीच आली होती, पण काहीतरी स्क्रिप्ट बनवावी लागते, असं नाही की खोटी स्क्रिप्ट बनवलेली, खरंच मलाही माझ्या बहिणीला साडी द्यायची होती. पण तिचा रंग इतका डस्की आहे की तिला मी दाखवली व्हिडिओ कॉलवरती, म्हटलं बघ हे ही वाली घेतली, म्हटलं काय सारखं गुलाबीन पिंक अन लाल घालतेस, हे घाल. म्हणली नाही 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 मला असली साडी नको देऊ, असला कलरच नको देऊ, अशीच वरडायला लागली. म्हटलं बाई राहिलं. मग मी म्हटलं की सानिकाला देऊया, तिच्यावरती गोरे आहे ना ती, तर तिला मग हा कलर खूप मस्त दिसेल, मरून आहे आणि तिला असं ब्ल्यू कलरचं कॉन्ट्रास्ट आहे त्याच्यामुळे खूप भारी दिसेल. तर सानिकाची जी ब्लॅक साडी आहे ना तर तिला टसल्स नव्हते पदराला, मग मी लेस लावायचं ठरवलं. तर तुमच्या पण एखाद्या साडीला पदराला गोंडे नसतील ना तर ही दहा रुपयेवाली लेस आणायची आणि लावायला काय एकच लाईन एकच टीप मारायची आहे फक्त, पाच दहा रुपयेच घेईल टेलरिंग, तेवढंच द्यायचं आणि लावून घ्यायची. किंवा मग घरी पण सुई दोऱ्याने शिवून लावली तरी पण चालते. हातशिलाई आहे बघा किती सुंदर फी साडी दिसायला लागली फक्त टसल्स लावले म्हणून. आणि खरंच टसल्स नसल्यापेक्षा टसल्स असतील ना त्या साडीला ना चार चांद लागतात म्हणतो आपण ना, तर तशा प्रकारचं साडी एक नंबर दिसायला लागते. ही पण साडी छान आहे, तिच्यावरती भारी दिसेल असं वाटतंय. तर सानिकाचा फुग्याबाईचा ब्लाऊज शिवला, म्हणजे तसला पफवाला फुगा नाही, फुगा आणि मोठी पुढे बॉर्डर येते ना अशी पट्टी लावून, तर तसा फुगाबाई शिवली तिला, तिला ती सुंदर दिसेल, बारीक आहे ना ती पण, तर मग तिला तसा शिवलाय. आता बघूया दोघींना कसे बसतायत आणि कसे आवडतायत. दोरी वगैरे नॉट लावलेला आहे दोघींनाही मागं, जेणेकरून फिटिंग प्रॉपर राहावं, गळायला वगैरे नको, किंवा थोडाफार लूज झाला तरी मग घेतील तिथं टिप टाकून. आमच्या गावात भरपूर बायकांकडे मसने आहे त्याच्यामुळे देतील. मग आता काय माहीत बघू.
तर चला सगळं इथं पॅकिंग वगैरे करून घेतलं बघा. आणि पिकोफॉलची मशीन आता मी इतकी वापरत नाही, त्यामुळे तिला तिकडंच ठेवून देते आतमध्ये. आता वापरायची होती, करायचं होतं तर मग तिला इथं लावली, कारण जागाच नाही आता, सगळीकडे फुल झालं आहे. हे बघा, सानिकाचा असा फुगाबाईचा शिवला होता ब्लाऊज, बरा देण्यात आला साडीवरती ब्लाऊज, नाही तर मला असं वाटलं असतं की नाही ते ब्लाऊजमध्ये ठेवला आणि इथंच राहणार होता ब्लाऊज. बरं लक्षात आलं आणि ठेवला तो ब्लाऊज, नाही तर राहिलाच असता. तर आता सगळं आवरलं आहे, म्हटलं आता ज्वेलरी व्यवस्थित सेफमध्ये पॅक करूया, म्हणून मग बाकीचे व्यवस्थित बघा भरून घेतली. तर मी ह्या कंड कंडेल काय बांगडी म्हणतो ना आपण ते कडे, तर ते कडे ना मी तिघींसाठी बनवले होते, म्हणजे माझ्यासाठी आणि त्या दोघींसाठी असे तीन जोड मी बनवून घेतले होते. थोडे महाग पडतात हे आपल्याला, दोनशे रुपयाला एक सेट त्या देतात, पण हाताचं काम आहे, हातानं बनवलेल्या बांगड्या आहेत, इतक्या टिकतात, धा साडीचा धागा अडकत नाही त्याच्यामध्ये, इतकं फिनिशिंग आहे, मस्तच आहे. आणि मग आता एक आला होता ना तो काय तो ज्वेलरी, तर ती पण सगळी देऊन दिली, माझ्या काही कामाची म्हणजे नव्हती, आणि गावाकडे गेलं ना कसं यूज पण होतं, त्याच्यामुळे मग देऊन दिलं. बाकीचं सगळं पण व्यवस्थित. आता फक्त आप आशा एवढीच होती की हे नीट जावं, कारण लांबचा प प्रवास आहे, म्हणून मी पोस्टाने पाठवणार नाही आहे पार्सल, कारण पोस्टाने कसं पण फेकतात आणि मग ते जाणं इम्पॉसिबल, जाणारच नाही पोस्टाने. तर एक ब्लाऊज मी याच्यामध्ये टाकला, जेणेकरून म्हटलं थोडंसं अगोदर माझ्याकडे बबलची टेप नव्हती, नाहीतर बबल रॅप केला असतं तर राहिलं असतं सेफ. पण सानिकाची हे जे जो हलव्याची ज्वेलरी आहे ना, तर ती न फुटणारे आहे, म्हणजे फुटणार वगैरे नाही आहे तशी, पण आता ते पण रिअल हलवे आहेत, त्यामुळं मग सांगता पण येत नाही, कदाचित फुटू पण शकतात, त्यामुळं म्हटलं नीट पॅक करूया. तर आता एवढं मोठं पार्सल रेडी झालं होतं, आता मला प्रश्न पडला होता की हे नेमकं किती किलो भरतं आहे ते, कारण की याच्या वजनावरतीच ठरणार आहेत की किती पैसे लागणार आहेत. आणि मग घरचे असं म्हणतात की राहू दे, येतानाच घेऊन ये, कशाला पैसे घालवती पाठवायचा वगैरे असे म्हणतात घरचे. पण आता हे पार्सल पाठवणं गरजेचंच होतं, आता मी संक्रांतीला तर घरी नाही जाऊ शकत ना, त्यामुळे हे पाठवणं गरजेचं होतं. तर बघूयात आता किती वजन भरतं, मी तुम्हाला दाखवते. तिकडं फोनवरती फोन चालूच आहेत कस्टमरचे. तर आता म्हटलं भरून बघूया, कारण शिप करायचं आहे, संक्रांतीपर्यंत पोहोचलं पाहिजे. तसं काय रेडीच आहे, डायरेक्ट गेल्या गेल्या त्यांना घालायच्याच आहेत साड्या म्हणा, पण तरी पण पोहोचलं पाहिजे, एक दोन दिवस आधी तरी पोहोचलं पाहिजे. तर मी आता हे पार्सल ना पोस्टाने नाही पाठवणार, तर शिप रॉकेट एक ॲप येतं, जर तुम्हाला एखादं पार्सल पाठवायचं असेल किंवा सेफली गेलं पाहिजे, एखादी तुटणारी फुटणारी गोष्ट असेल तर सांगते, तर वरती आपला ॲड्रेस पिकअपमध्ये टाकायचा आणि खाली मग कस्टमरचा इथं फुल ॲड्रेस भरायचा. तर मी इथं माझ्या घरची म्हणजे माझ्या सासऱ्यांची सगळी माहिती भरली आणि त्यानंतर आता मी इथं फॅब्रिकचं नाव लिहिते. तर इथं मी साडी लिहिलेलं आहे किंवा फ्रॉक असेल तर फ्रॉक लिहायचा आहे आणि ती याच्यात किती किमतीची वस्तू आहे ते पण लिहायचं आहे. तुम्ही इथं जेवढं जास्त किंमत टाकणार तेवढं जास्त शिपिंग लागणार. आता ह्याच्यात माझं सामान किती जरी दहा हजारचं असलं ना तरी मी इथं टाकणार आहे फक्त हजार रुपये, जेणेकरून मला शिपिंग कमी लागावं.
कारण इथं आपण जेवढी वाढीव किंमत टाकतो ना तर तेवढं वाढीव कुरिअर चार्ज लागतो. तर ह्याचं वजन भरलं होतं तीन किलो आठशे ग्रॅम, तर मी तीन स पॉईंट फाईव्ह असं घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मग आपलं जे पार्सलचं पॅकिंग आहे त्याची साईज आपल्याला निवडायची आहे की कोणत्या साईजमध्ये आहे पॅकिंग. तर मी प पॉके पॅकेजमध्ये म्हणजे कागदामध्येच देणार होते पॅकिंग करून, तर ते मी सिलेक्ट केलं. आता शिप ऑर्डर करते, तर इथं शिप ऑर्डर केल्यानंतर मग आपल्याला लेबल काढायचे आहे. हे बघा इथं क्लिक करायचं, तुम्हाला इथं दिसतंय की नाही सरळ मला काही समजलं नाही, नसेल समजलं ना तर एखादा मोठा व्यवस्थित व्हिडिओ बनवेन याच्यावरती, कारण इथं हलतंय थोडं थोडं. तर तरी पण अंदाज आला असेल बघा दोनशे सहा रुपये लागलेत. फ्लिपकार्टने जाणार आहे पार पार्सल, म्हणजे फ्लिपकार्ट थोर थ्रो जातं आहे, पोस्टाने नाही गेलं, म्हणजे पोस्टाने पाठवणारच नव्हती किंवा मग बाकीच्याही मला नको वाटलं, मला वाटलं जरा चांगला कुरिअरने पाठवू आणि फ्लिपकार्ट हे सगळ्यात बेस्ट आहे, तुटत फिटत काही नाही. तर मग मी तेच ई कार्ड घेतलं इथं बघा, फ्लिपकार्ट ई कार्ड ते सेम आहे. बघा इथं लेबल येते, डाउनलोड लेबल. तर आता ही लेबल आपल्याला डाउनलोड करावं लागतं, कारण स्कॅन करतात ते लोक ज्यावेळेस आपल्या घरी पार्सल घ्यायला येतात ना तेव्हा.
वा, प्रॉपर फिनिशिंग सकट आलंय, खूप छान आहे ताई. जी डिझाईन सांगितलेली, जी फ्रॉक सिलेक्ट केलेली तीच आहे. आणि वाव, अस्तर पण कॉटनचं आहे आणि खूप सॉफ्ट आहे मटेरियल, खूप छान आहे. Thank you so much. हा जॅकेट आहे, खूप छान आहे. Thank you. छान आहे. ओ वाव बोल मग. वा वाव.